जय शिवराय, जय श्रीराम. सध्या औरंग्याच्या कबरीवरून आपल्या महाराष्ट्राचं राजकारण खूप तापलं आहे व सामान्य लोकांमध्ये सुद्धा औरंग्याप्रती द्वेष चांगलाच बाहेर यायला सुरुवात झाली. सध्या महाराष्ट्रामध्ये औरंग्याची कबर काढून फेका यासाठी जागोजागी आंदोलने होत आहे. औरंग्याची कबर काढून टाकायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. मी तर म्हणतो काढायलाच पाहिजे. आता वळू मेन विषयाकडे. 300 वर्षापूर्वी औरंग्याची कबर कशी होती व आता त्यात काय बदल झाले व ती बांधली कोणी? औरंग्याच्या प्रती माझ्या मनामध्ये जो राग आहे तो राग महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसांच्या मनामध्ये आहे. कारण या क्रूर औरंग्याने आमच्या शंभूराजांची हत्या अतिशय क्रूरपणाने केली, ते आम्ही अजून विसरलेलो नाही आणि विसरणारसुद्धा नाही. फेब्रुवारी 7मध्ये औरंग्याने जेव्हा आजारी पडला तेव्हा त्याला हे माहिती होतं की आपण आता जास्त दिवस जगणार नाही, पण तरीही त्याला त्याची मुलं त्याच्यापासून लांब हवी होती, म्हणून त्यानं आपल्या 3 मुलांना दूर ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यानं आपला मोअज्जम नावाचा मुलाला अगोदरच पेशावरला ठेवलं होतं, तर दुसऱ्या मुलाला कामबख्शला मरण्या अगोदर काही दिवस विजापूरला पाठवून दिलं होतं, तिथला सुभेदार म्हणून. तर शहाजहा आझमला मावळ्याचा सुभेदार म्हणून पाठवून दिलं. पण हा आझम अतिशय हुशार होता. 13 फेब्रुवारी 1707ला हा आझमशहा औरंग्याची भेट घेऊन मावळकडे निघाला, पण तो मुद्दाम हळूहळू जात होता आणि त्याला माहिती होतं की औरंग्या लवकरच मरणार आहे आणि औरंग्या मेल्यानंतर सर्वात अगोदर जो तिथे पोहोचेल त्याला सगळा अधिकार मिळणार, सैन्य मिळणार, गादी मिळणार आणि तो बादशाह होईल. म्हणून 20 फेब्रुवारी 1707ला जेव्हा औरंग्या संपला तेव्हा हा आझमशहा फक्त 15 ते 20 किलोमीटर अंतरावर होता आणि हे अंतर त्याने 7 ते 8 दिवसात कापून तो गोदावरी नदीच्या काठावर पोहोचला होता. आणि औरंग्या मृत्यूची बातमी त्याला पोहोचताच लगेच तो भिंगार येथे हजर झाला. आता औरंग्याची इच्छा होती की त्याचा मृत्यूनंतर त्याला त्याच्या गुरुच्या बाजूला दफन करावं, म्हणजे त्याने ज्यांना गुरु मानलं होतं त्यांच्या शेजारी दफन करावं. त्याचे गुरु होते शेख जैनुद्दीन शिराजी यांच्या दर्गेपाशी दफन करावं. मग याच आझमशहाने औरंग्याचं शव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या खुलताबादला पाठवून दिलं आणि औरंग्याने टोप्या शिवून गोळा केलेल्या 14 रुपये 75 पैसे एवढ्याच किमतीत आझमशहाने औरंग्याची कबर याच दर्ग्याच्या शेजारी बांधली. सर्वात अगोदर जेव्हा बांधकाम कबरीचे केले गेले तेव्हाचा फोटो मी तुम्हाला दाखवत आहो, कारण औरंग्याच्या इच्छेप्रमाणे तेवढ्याच पैशात ही कबर बांधलेली होती. त्याच्या कबरीवर छत नव्हतं आणि त्याच्यावर एका कब्जाचं झाड लावलेलं होतं आणि बाजूच्या साध्या मातीच्या चार भिंताळ उभे केलेले होते. एक गोष्ट लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की औरंग्याची कबर मुळात शेख जैनुद्दीन शिराजी आणि शेख बुरहानुद्दीन शिराजी, शेख निजामुद्दीन अवलिया यांच्या शिष्याच्या कबरीच्या शेजारीच आहे. औरंग्याची कबर ही शेख जैनुद्दीन शिराजी यांच्या कबरीच्या कॉम्प्लेक्सच्या एका कोपऱ्यात आहे. आता प्रश्न येतो, या चार भिंतीमध्ये असलेल्या कबरीचे संगमरवरी बांधकाम कोणी केलं? तर 1899 ते 1905 या काळात लॉर्ड कर्झन हे भारताचे वायसराय म्हणून भारतात आले. या लॉर्ड कर्झनचं इतिहासावर भयानक व विशेष प्रेम होतं आणि याचबरोबर याच ऐतिहासिक वस्तूवर सुद्धा प्रेम होतं. याच लॉर्ड कर्झनच्या काळात 1904 साली लॉर्ड कर्झन या ऐतिहासिक स्मारकाचं जतन करणारा कायदा केला. दिल्लीचा लाल किल्ला, ताजमहल, फतेपूर सिक्री अशा अनेक महत्त्वाचा वारसा स्थळांना ऊर्जित अवस्था द्यायची आणि यांचं जतन करायची, हे सगळं काम याच लॉर्ड कर्झन याने केलं. हे लॉर्ड कर्झन जेव्हा खुलताबादला आला तेव्हा त्याने खुलताबादची औरंग्याच्या कबरीला भेट दिली. औरंग्याच्या कबरीच्या ज्या शेजारच्या भिंती होत्या, जे लाकडी बांधकाम होतं, ते या लॉर्ड कर्झन याने काढून टाकायला सांगितलं आणि त्या ठिकाणी संगमरवरी बांधकाम आणि जाळी असं बांधकाम केलं पाहिजे असं त्याला वाटायला लागलं. जसा औरंग्या याचा बापच होता. फालतू कुठला. कोणत्या व्यक्तीचा पुळका करावा हे सुद्धा समजत नाही बिनडोक्यांना. आणि या बांधकामासाठी त्यांनी विनंती केली हैदराबादच्या निजामाला. मग हैदराबादच्या निजामाने लॉर्ड कर्झनच्या विनंतीनुसार खुलताबादला औरंग्याच्या कबरीच्या बाजूला संगमरवरी बांधकाम केलं. तिथं जाळी लावली, त्या औरंग्याला कबरीमध्ये घाम फुटू नये म्हणून. काय लोक साला. आणि खालच्या बाजूला संगमरवरी फरशी लावली. हे सगळं केलं आणि आमच्या जखमावर मीठ चोळण्याचं काम या लॉर्ड कर्झन आणि हैदराबादच्या निजामाने केलं. हे बांधकाम यांनी 1911 साली केलं. पण हे आमचं दुर्दैव आहे की त्या क्रूर औरंग्याच्या कबरीचं संरक्षण आपल्याच भारत सरकारला करावं लागतं. का तर कायदा सांगतो की ऐतिहासिक स्मारक आहे. काय डोंबल्याचं स्मारक आहे ते? का प्रेरणास्त्रोत आहे? आयुष्याची वाट लावणारं स्थळ आहे ते. तिथं डब्बा घेऊन बसतो म्हटलं ना तर ती पण नाही यायची. बरं असो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय, सीताराम.